डोंबिवली स्टेशनवर पंधरा कार रेल्वे रेकला थांबवण्यासाठी सुरू असलेली प्लॅटफॉर्म वाढवण्याची योजना अडचणींमुळे थबकली आहे. सेंट्रल रेल्वेच्या नेटवर्कवर पंधरा कार लोकल सेवांची संख्या वाढवण्याच्या तात्विक प्रयत्नांत डोंबिवलीचे प्लॅटफॉर्म चार आणि पाच महत्त्वाचे मानले जात होते. त्यापैकी प्लॅटफॉर्म चारचा काहीसा विस्तार पार पाडला गेला असला तरी प्लॅटफॉर्म पाचचे काम अनेक प्रशासकीय व तांत्रिक कारणांमुळे पूर्ण होत नाहीयेत. या विलंबामुळे स्थानकावर सकाळी व संध्याकाळी गर्दीचा दबाव अधिक जाणवतो आणि प्रवाशांच्या पसरावासाठी आवश्यक बदल उशिरा होत आहेत. स्थानकावरील विस्तारित भागात काही मूलभूत सोयींचा अभाव असल्याच्या तक्रारीत मिळाले आहेत. उदाहरणार्थ, व्हेंटिलेशन फॅन्स, संकेतक व प्रवाशी सुलभता सुनिश्चित करणारी इतर सोयी पुरवण्यात उशीर दिसतोय, ज्यामुळे प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. या प्रकल्पाचा उद्देश म्हणजे ठाणे कल्याण मार्गावर वाढती गर्दी कमी करणे आणि पंधरा कार रेकमुळे एकाच वेळी अधिक प्रवासी वाहून नेणे. परंतु सिस्टीममध्ये समन्वय, भूमिवापर व कुठलेही अव्यवस्थित रस्तावर किंवा उपकेंद्रित कार्य या गोष्टी न सुटल्यास यात आणखी विलंब होण्याची शक्यता आहे. सेंट्रल रेल्वे आणि स्थानिक प्रशासनाकडून काम वेगाने पुन्हा सुरू करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. परंतु हाताळायच्या तांत्रिक, पर्यावरणीय व स्थानिक कामांची यादी पूर्ण न झाल्यास प्रवासी सुविधा पूर्णपणे सवलत मिळण्यास अजून काही वेळ लागू शकतो.